वाळू माफियाने तलवारीच्या धाकाने जेसीबी टिप्पर पळवले, तहसीलदाराची गाडी फोडली आणि महसूल पथकावर हल्ला केला. पंढरपुरात धक्कादायक प्रकार हा समोर आला आहे. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे नदीपात्रामध्ये कारवाईसाठी गेलेले महसूल पथकावर वाळू माफियाने तलवारी आणि दगडाने हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये तहसीलदार यांची गाडी फोडली आहे. हा धक्कादायक प्रकार आज पहाटे पाचच्या सुमारास घडला आहे. आंबे तालुका पंढरपूर येथील सव्वीसशे ब्रास वाळू उपसा प्रकरणातील सव्वीसशे ब्रास वाळू उपसा करणाऱ्या करणाऱ्याकडे दुर्लक्ष आणि वाहतूक कर वाहतुकीकडे दुर्लक्ष करणारे सर्कल सुरवसे यांच्यावर निलंबन केले असते तर पंढरपूर तालुक्यातील संपूर्ण वाळू उपसा हा बंद झाला असता. मात्र सोलापूर येथील महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुरवसे यांचा निलंबनाचा प्रस्ताव वाकडे डोळेझाक केल्यामुळे त्यावर कोणतीही कारवाई होत न नसल्याचे संकेत हे महसूल आणि वाळू माफियाला मिळाल्यामुळे आज वाळू माफियाची दहशत ही वाढल्याचे दिसत आहे. आज सर्कल आणि तलाट्याच्या पथकावर वाळू माफियांनी तलवार आणि दगडाने हल्ला केला आहे. गुरसाळे नदीपात्रामध्ये एक जेसीबी, चार टिप्पर, दोन ट्रॅक्टर यांच्या माध्यमातून वाळू उपसा हा सुरू होता. महसूल पथक कारवाईसाठी गेल्यानंतर त्यांच्यावर त-, तलवार आणि दगडाने हल्ला केला. यामध्ये पंढरपूर तहसीलदार यांची सरकारी गाडी ही फोडली आहे. वाळू माफियांनी तलाठी आणि सर्कल यांच्या पथकावर त-, तलवारीच्या धाक दाखवून तेथे असणारे तीन टिप्पर, एक जेसीबी, दोन ट्रॅक्टर हे पळवून नेले आहेत. या ठिकाणी तहसीलदार सचिन लंगोटे आणि अप्पर तहसीलदार यांनी तात्काळ भेट दिली आहे.
आज गुरसाळे येथे आज मंडळ अधिकारी खर्डे खर्डे मंडळाचे पथकाचे या ठिकाणी ड्युटी होते. आम्ही गुरसाळे नदीपात्रामध्ये, भीमा नदी पात्रामध्ये भेट दिल्या, व्हिजिट दिल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला रंगेहात एक जे सी बी, चार टिप्पर आणि दोन ट्रॅक्टर रंगेहात आम्हाला जागेवर सापडले. जागेवर सापडल्यानंतर आम्ही आलो. आल्यानंतर सगळे त्यांचे जे लोक होते ते सगळे पळून गेले आणि दहा पंधरा मिनिटांनी तीस चाळीस लोकांचा जमाव आला. हातात तलवारी, कोयते, कुऱ्हाडी होत्या आणि परत त्यांनी आमच्यावर दगडफेक चालू केली. दगडफेक चालू, तुम्ही जावा नाही तर तुम्हाला जीवे मारतो म्हणून असे दगडं मारायला लागले. मग आम्ही आमचा जीव वाचवण्यासाठी वाळूच्या ढिगाऱ्याच्या आड नदीच्या ह्याच्यात आम्ही पळून गेलो आणि आमचा जीव वाचवला. ते जी संधी साधून ती लोकांनी सगळी वाहनं घेऊन गेले. एक वाहन त्यांना चालू करताना आलं नाही, त्यामुळं ते टिप्पर त्यांनी इथं सोडून ते सगळे निघून गेले आणि आमचा जीव वाचला. याची माहिती आमचे तहसीलदार, पंढरपूरचे तहसीलदार यांना दिल्यानंतर तहसीलदार साहेब आमचे आले, अपर तहसीलदार आणि आमचे इतर सहकारी सगळे आले. पंढरपूर मंडळ अधिकारी, <clears throat> Tungad मंडळ अधिकारी, भाळवणी मंडळ अधिकारी आणि रोपळे मंडळ अधिकारी आणि काय आमचे सहकारी.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.